पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देत राज्य सरकारच्या वतीनं अखेर 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. जास्तीत जास्त रक्कम दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना दिली जाईल असा राज्य सरकारचा प्रयत्न असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. राज्यातील 1,43,52,000 हेक्टर जमिनीवर यंदा लागवड झाली होती. त्यापैकी 68,79,756 हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान झालंय. राज्य सरकारने 2 सप्टेंबर 2025 रोजी ओबीसी प्रवर्गात मराठा समाजासाठी आरक्षणाचा अध्यादेश जाहीर केला होता. या निर्णयाविरुद्ध काही व्यक्तींनी उच्च न्यायालयात बऱ्याच याचिका दाखल केल्या. याचिकाकर्त्यांनी अध्यादेशावर तात्काळ स्थगिती देण्याची मागणी केली असली तरी न्यायालयाने त्याला स्पष्ट नकार दिलाय. त्यामुळे राज्य सरकार आणि मराठा समाजासाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय असलेल्या खरी शिवसेना कोणाची या ऐतिहासिक प्रश्नावर उद्या म्हणजेच 8 ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात निर्णायक सुनावणी पार पडणार आहे. गेल्या 3 वर्ष चालत असलेल्या या वादावर अखेर उद्या न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर अंतिम युक्तिवाद होणार असून त्यानंतर न्यायालय आपला निकाल राखून ठेवेल किंवा तत्काळ जाहीर करेल हे पाहावं लागणार आहे. देशातील सर्वाधिक महत्वाकांक्षी प्रकल्पांपैकी एक असलेलं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अखेर उड्डाणासाठी सज्ज झालंय. उद्या 8 ऑक्टोबर 2025 रोजी विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं औपचारिक उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. हरियाणाचे वरिष्ठ IPS अधिकारी वाय पूरन कुमार यांनी त्यांच्या सरकारी निवासस्थानी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली आहे. त्यांनी आत्महत्या का केली हे अद्याप समजलेलं नाहीये. अधिकारी या प्रकरणाची चौकशी करतायत. वाय पूरन कुमार हे ADGP दर्जाचे अधिकारी होते. या वर्षीचा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार जॉन क्लार्क, मायकेल डेव्होरेट आणि जॉन मार्टिनिस या 3 अमेरिकन शास्त्रज्ञांना देण्यात आलाय. रॉयल स्वीडिश अकादमी ऑफ सायन्सेसने मंगळवारी याची घोषणा केली. हा पुरस्कार मोठ्या प्रमाणात क्वांटम टनेलिंग आणि इलेक्ट्रिकल सर्किटमधील ऊर्जा पातळीच्या शोधासाठी देण्यात आला. हमासच्या हल्ल्यांनी सुरू झालेल्या गाझा युद्धाला आज 2 वर्ष पूर्ण होत आहेत. 7 ऑक्टोबर 2023 रोजी हमासने इस्रायलमध्ये घुसखोरी करून सुमारे 251 लोकांना ओलीस ठेवलं. प्रत्युत्तरादाखल इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांनी ताबडतोब युद्ध घोषित केलं आणि हमासवर हल्ले सुरू केले. यात गाझातील 80% इमारती, 90% शाळा, 98% शेतजमीन उद्ध्वस्त झाली आहे, तर 65,000हून अधिक लोक मृत्युमुखी पडले आहेत. भारतीय शेअर बाजारामध्ये आज 7 ऑक्टोबर रोजी सलग चौथ्या दिवशी वाढ दिसून आली आहे. सेन्सेक्स 136 अंकांनी वधारून 81,926 तर निफ्टी 30 अंकांनी वधारून 25,108 अंकांवर पोहोचलाय. जागतिक बाजारपेठेतील मजबूत संकेत, ऊर्जा समभागांमध्ये जोरदार खरेदी, परदेशी गुंतवणूकदारांच्या विक्रीतील मंदी यांचा आधार मिळालाय. HCL Tech, UltraTech Cement, Power Grid आणि HDFC बँकेचे समभाग 0.88% ते 1.40 टक्क्यांपर्यंत वाढले, तर टाटा मोटर्स, ट्रेंट, इन्फोसिस आणि SBIचे शेअर्स 1.7% ते 2.1 टक्क्यांपर्यंत घसरले. 60 कोटी रुपयांच्या फसवणुकीच्या प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अभिनेत्री शिल्पा शेट्टीची सुमारे 4.5 तास चौकशी केली. तिचे पती राज कुंद्रा यांचेही जबाब नोंदवण्यात आले आहेत. ऑगस्टमध्ये मुंबईतील व्यावसायिक दीपक कोठारी यांनी शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्रा यांच्या विरुद्ध 60 कोटी रुपयांच्या फसवणुकीचा आरोप करत तक्रार दाखल केली होती. भारताविरुद्धच्या आगामी एकदिवसीय मालिकेसाठी ऑस्ट्रेलियाने आपला संघ जाहीर केलाय. Mitchell Marsh, Xavier Bartlett, Alex Carey, Cooper Connolly, Ben Dwarshuis, Nathan Ellis, Cameron Green, Josh Hazlewood, Travis Head, Josh Inglis, Michael Owen, Matt Renshaw, Matthew Short, Mitchell Starc, Adam Zampa यांचा या संघात समावेश आहे. टीम इंडिया या महिन्यात 3 एकदिवसीय आणि 5 T20 सामन्यांच्या मालिकेसाठी ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाणार आहे.